पावसाळा आला म्हणजे आपल्या भटक्यांसाठी एक वेगळी पर्वणीच आली. या ऋतूमध्ये आपण निसर्गाची वेगळीच बाजू बघत असतो.
बियाणांपासून गोळे कसे तयार करायचे त्याचा व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे.
तसेच पावसाळा आला की आपल्याला आठवते ते वृक्षारोपण. या ऋतूमध्ये आपण झाडे लावतो व त्यातून निसर्गाचा समतोल राखण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आज मी तुमच्यासमोर या संबंधित एक व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि तो म्हणजे सीडबॉल.
वेगवेगळ्या प्रकारचे जे बियाणं आहे ती चिखलाच्या गोळ्यामध्ये ठेवून त्याचा गोळा तयार करायचा आणि मग आपल्याला झाडांची लागवड त्या ठिकाणी करायची आहे.
मित्रांनो, सीडबॉल हे आपण नक्कीच ऐकलेलं असेल आणि आपल्यापैकी बऱ्याच व्यक्तींना याविषयी माहिती आहे.
त्याचा हा व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे.
आपण ट्रेकर मंडळी तर याचा प्रत्यक्ष उपयोगही करतो, तरीही ही संकल्पना अजून जास्त लोकांना माहिती नाही. त्यासाठीच आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग आपण आपल्या विषयाकडे वळूया. पण त्यापूर्वी तुम्ही अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर please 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 subscribe करा आणि प्रेस बेल आयकॉन, म्हणजे माझे पुढील सर्व अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील.